हा सो आम्ही ना खेकडे पकडायला आलोय चिंबोऱ्या औफ्याला. मॅच खास करून हे बघा एवढं पकडल्यात. आता इकडे आलोय, हा रस्ता ना इकडे जातो बाल बालजीरवाडीकडे. सो आणि आता पोरगा आलाय समीर, त्याच्यासोबत मी आलोय खेकडे पकडायला. सो आज बघा हा झुरा आहे मोठा, पूर्ण शेती आहे. सो अशा प्रकारे आम्ही आता आलो इकडे. समजत नाही काय कुठे रस्ता कुठे काय ठेवा लागतो एक एक जपून. रात्रीचा खेळ चालू आहे अशी गोष्ट झाली आमची. हे बघा, तर ठीक आहे, आम्ही पुढे दाखवतोच तुम्हाला किती पकडला किती नाही, बघाच तुम्ही पुढे कंटिन्यू. तर आता पावणे दहा वाजायला आलेले आहेत. आम्हाला एक तासच्या पेक्षा जास्त वेळ होऊन गेला आहे. सो आम्ही अजूनही खेकडे पकडतोय. आता एवढे भेटलेत, स्वतः भेटलेत म्हणजे मजबूत भेटलेत चांगले. सो तरी पण खेकड्यांना रे रेस्क्यू करण्याचं काम चालू आहे, त्यांचं जीवन वाचवायचा, त्यांचं जीवन वाचवायचं आणि आपण भाजी करून खायची. सो ठीक आहे, भेटतं एक एक भेटतं. घाबरलो बोललो काय, आणि चालू आहे आपण. हे असे ना बांधाच्या कोपऱ्याला ना असं भेटतात साईडनं कोपऱ्यांनी. तर मला आत्ताचे तीनच भेटलेत, जास्त नाही भेटले. पण आत्ताच्या मुल मुलाला आपल्या भावाला भेटले चांगले मजबूत. कसं त्यांना आता सवय ना प्रत्येक दरवर्षीची, त्यांना सवय नाही तरी पण आपण चिंबोरी पकडले तीन तीन मोठे मोठे एकदम असे. तर ठीक आहे, एवढे भेटलेत, तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावरती. चलो. आणि प्रत्येकाला असं ना गावाला येऊन असे खेकडे वगैरे पकडायची आवड असते, मला माहिती प्रत्येकाला आवड असते. आणि मी औफ्याला आलो आहे त्याकडे खेकडं पकडण्यासाठी. असं जुरे जुरीला ना असं ठीक आहे, ओके, गाव आहे. सो आपण बघतोय, चालू आहे काम, मजा येते पण रात्रीची असताना. आता आम्ही नऊ वाजता निघलो होतो, नऊ साडेआठला निघलो होतो असं I think. साडेआठला का आठला, आठलाच निघलो असं वाटतं. आता एक दीड तास व्हायला आलाय, एक सव्वा एक तास तरी काम चालूच आहे. खेकडे शोधायचे, चिंबोऱ्या या साईडला चिंबोऱ्या भेटतात, मजबूत भेटतात. ठीक आहे, भेटूयाच आपण पुढे. खूप रात्र पण झालेली आहे आता, हळूहळू जायचं आहे आणि पटापट पण जायचं. सो भेटूया, ठीक आहे, चला.
एक नाही येऊन द्यायची रे. एक मोठी रे दोन अशा मोठ्याला पाहिजे.
सुरुवातीला भेटली ती पहिली भेटली समीरला.
आणि ती एक काय ना फोडली का काय ती तिला पुढे नाही.
गाळल्या असेल आता.
Wow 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 wow. बाळा इकडे ये.
त्याला आणि त्याला.